नमस्कार, MotiDhaaga या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर नवीन कलाकृती घेऊन आलेली आहे, लक्ष्मीचे पावलं. हे लक्ष्मीचे पावलं मी नवीन पद्धतीने करायचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते बघूया. मी 6 नंबरचे पिवळ्या रंगाचे मोती घेतलेले आहे आणि 6 नंबरचे लाल रंगाचे मोती. मी पाऊल पिवळ्या रंगाचं आणि लाल रंगाचं बनवणार आहे, हळदी कुंकाचं म्हणून. तर चला बघूया आपण पाऊल कसं करायचं. तर सुरुवातीला आपण पिवळ्या रंगाचे 7 मोती सुईमध्ये ओवून घेऊ. 4, 5, 6 आणि 7. आता या सर्व मोत्यातून आपण सुई फिरवून घेऊ. आता आपण लाल मोती घेऊ. 1, 2, 3, हा हे 3 मोती सोडून आपला धागा इथे आहे, तर या इकडे या मोत्यातून आपण सुई काढून घेऊ. इथे नंतर या मोत्यातून सुई. आपल्याला उजव्या बाजूचं पाऊल बनवायचं आहे. हे असं बनवायचं आहे. आता आपण 5 पिवळ्या रंगाचे मोती घेऊ. आणि 2 लाल रंगाचे मोती. याला असं वळवायचं आपण. या पिवळ्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढू आपण.
हे असं. पुन्हा पिवळे दोन मोती आणि एक लाल मोती. या लाल मोत्यातून सुई आपल्या दिशेने बाहेर काढायची. नंतर हे वरचे दोन पिवळे मोती यातून सुई बाहेर काढायची. पुन्हा दोन पिवळे मोती, नंतर एक लाल मोती. आपल्याला लाल मोत्यांचा हा राऊंड बनवायचा आहे. सहा मोती घालायची आपल्याला लाल. या लाल मोत्यातून पुन्हा सुई बाहेर काढली. नंतर या पिवळ्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. पुन्हा दोन पिवळे मोती आणि एक लाल मोती. या लाल मोत्यातून सुई बाहेर काढली. नंतर या पिवळ्या दोन मोत्यातून पुन्हा पिवळे दोन मोती आणि एक लाल मोती. नंतर या लाल मोत्यातून सुई बाहेर काढली. या पिवळ्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. नंतर या लाल मोत्यातून सुई काढून घ्यायची. नंतर असं करायचं पाऊल. नंतर या लाल मोत्यातून सुई काढून घ्यायची. हे पाहिजे असं दिसेल. आता आपण हा जो मोती आहे या मोत्यातून सुई घ्यायची काढून. आता आपल्याला ही आपली टाच झालेली आहे. इथून आता मोती मोजू आपण. 1 2 3 4 5 6. सहाव्या मोत्यावरती आपल्याला बोट बनवायचं आहे. 1 2 3 4 5 6. दोन लाल मोती ज्या मोत्यातून आपण सुई काढली होती सहाव्या मोत्यावरती, त्यातूनच आपण सुई पाठीमागून समोर बाहेर काढली. हे पाहे. नंतर या मोत्यातून सुई बाहेर काढायची, नंतर या पुढच्या मोत्यातून. आता इथे पुन्हा दोन लाल मोती घालू आपण. हे दोन लाल मोती घातले. नंतर या लाल मोत्यातून आपण सुई बाहेर काढायची, नंतर या लाल मोत्यातून. हे चार बोटं झाले आपले. नंतर या पिवळ्या मोत्यातून बाहेर काढली, या पुढच्या दोन मोत्यातून सुई, नंतर या पिवळ्या मोत्यातून सुई. आता इथे आपल्याला अंगठा बनवायचा. अंगठ्यासाठी तीन मोती घेऊ आपण, 1, 2 आणि 3. ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्याच मोत्यातून आपण सुई करायची. हे पहा अंगठा. आता आपण या जो सर्कल आहे त्याचा हा मोती यातून सुई बाहेर काढू आपण. हे असं. आता एक पिवळा मोती घेऊ. हे पिवळा मोती, ज्याच्या समोरचा हा मोती आहे तर याच्यातून सुई बाहेर काढू आपण. हे बाई असं पाऊल. आता आपण या मोत्यातून सुई काढून घेऊ. आणि मग नंतर गाठ मारू. आणि पुढचे दोन मोत्यातून सुई काढून घेऊ. हे बाई, हे आपलं पाऊल बनलं आहे. हे असं.
हे आपलं उजव्याचं पाऊल झालेलं आहे, उजव्या पायाचं पाऊल. आणि याला हे असं केलं तर हे झालं डाव्या साईडचं पाऊल. अशा पद्धतीने आपण हे पावलं बनवायचे. तर तुम्हाला मैत्रिणींनो माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही प्लीज लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तेव्हा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. नमस्कार, गुड नाईट.